नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी सर्वात्मक गुरुदेव परिवारातर्फे सिंधुताई शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. परभणी जिंतूर रोडवर असलेले विसावा कॉर्नर या ठिकाणी वचन माऊली महाराज यांच्या निवासस्थानी दिनांक 28/7/2024 रोजी सायंकाळी 7 वाजता भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र अध्यक्ष भगीरथजी बद्दर, परभणी येथील पत्रकार देवानंद शंकरराव वाकळे यांच्या त्या सासू होत्या. पत्रकार दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, शांता जैन मॅडम, सुप्रियाताई, हरिभाऊ गोरे, वैशाली साळवे, लीना मॅडम आदी सह कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वात्मक गुरुदेव परिवारातर्फे सिंधुताई शिंदे, पत्रकार वाकळे साहेब यांच्या सासूबाई, काल त्या स्वर्गवासी झाल्या. आज त्यांचा अंत्यविधी झाला.
आज सकाळीच झाल्या आणि आजच झाला.
आज सकाळी अंत्यविधी झाला. त्यामुळे सर्वात्मक परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि आजची मीटिंग ही पुढे ढकलण्यात आली.
आपल्या सर्वात्मक परिवाराच्या श्री वाकळे सर पत्रकार यांच्या सासूबाई सौ सिंधुताई
शिंदे
आजच त्यांचा त्यानिमित्त आज या ठिकाणी आपण 1-2 मिनटं त्यांना श्रद्धांजली देत आहोत.
बावळे यांच्या सासूबाई त्यांच्या अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे आणि आम्ही सर्वजण येथे सर्वात्मक परिवारातर्फे त्यांच्या सासूबाईच्या आत्मेत दीर्घ शांती लाभो असं बोलून आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहतो.
आज सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या मीटिंगमध्ये आज होती ठेवलेली, तर खासदार साहेब दिलेले होते, बदर साहेब अकोल्याला गेलेले होते. तर देवानंद महाराजांचा मला साधारणतः 10, 10:15ला फोन झाला. ते म्हटले सासूबाई सिरियस आहे, मी परभणीत निघालेलो आहे. दुर्दैवानं त्यांच्या सासूबाई, वैशिष्ट्य हे की ते सासूबाई असूनसुद्धा आपल्या जावयाच्या घरी दुःखद निधन झालं. वृद्धाश्रमामध्ये आईवडिलांना पाठवल्यांना हा एक मोठा चपराक आहे. तो सर्व विधी अनेक वर्ष त्यांनी सांभाळलं. तब्येतीने आणि वयोमानाने त्यांना साथ नाही मिळाली. परमेश्वर त्यांना सद्गती देवो व संपूर्ण परिवारातर्फे पत्रकार देवानंद वाकळे आज आपल्याबरोबर दिलीपजी बनकर आहेत, पपी भैया आहेत, शांताताई जैन आहेत, सुप्रियाताई मिस्टर सहित आहेत व हरिभाऊ गोरे, लीना चिलवंत मॅडम या सर्वांतर्फे त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहत आहोत. व तसेच आजची मीटिंग जे VIP मंडळी वेळेवर उपलब्ध व्हायला अडचणी निर्माण झाल्यामुळे व ते आउट ऑफ असल्यामुळे पुढे ढकलण्यात आलेले आहे. सर्वांमध्ये विचार करून तारीख डिक्लेअर केली जाईल. ओम गुरुदेव.